विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण गणित विषयाकडे बघूया आणि आज मी घटक तुमच्यासाठी मापन घेणार आहे. आणि माझ्याकडे एक बॉक्स आहे, गणिताचा जादुई बॉक्स. दिसला का तुम्हाला? तर यामध्ये असलेल्या अनेक साधनांची आपण आज आपल्या तासामध्ये त्याचा वापर करूया. लक्षात आलं? तर या बॉक्समध्ये विविध प्रकारची साधनं आहेत. या साधनाद्वारे आपल्याला वेळेचं मापन करता येईल, धारकतेचं मापन करता येईल, वस्तूचं मापन करता येईल, लांबीचं मापन करता येईल. यासाठी इथं असे चौकोनी प्रकारचे ठोकळे दिलेले आहेत. माझ्या हातात कोणत्या प्रकारचा ठोकळा आहे? आहे की नाही? आपल्या आता माझ्या हातात घड्याळ आहे किंवा भिंतीवरती घड्याळ आहे, त्याच्यावरून आपण वेळेचं मापन करतो, म्हणजे कालमापन करतो, बरोबर आहे? मग आता याच्यावर कोणता शब्द लिहिला आहे? तास. भक्ती तू सांग, एक तास म्हणजे किती मिनिटं? एक तास म्हणजे किती मिनिटं? मी प्रश्न काय विचारला लक्षात घे, पूर्ण वाक्यात.
एक तास म्हणजे 60 मिनिट.
छान, एक तास म्हणजे 60 मिनिटं, होईल की नाही? प्रज्वल तू सांग, अर्धा तास म्हणजे किती मिनिटं?
अर्धा तास 300.
तू सांग.
30.
30 मिनिटं. अर्धा तास, अर्धा करणे, निम्म करणे, समजलं? आता सांगितलंय भक्तीनं एक तास बरोबर किती मिनिटं सांगितली? 60 मिनिटं. मी काय विचारलं पुन्हा पुढचा प्रश्न, अर्धा तास बरोबर किती मिनिटं?
30.
म्हणजे तास आणि मिनिटं तुम्हाला कल्पना आली. आता मिनिटाचे पुन्हा सेकंद करायचे, होय की नाही? एक मिनिट बरोबर किती सेकंद सांगता येईल? आदिती?
एक मिनिट म्हणजे 60 सेकंद.
छान, एक मिनिट बरोबर 60 सेकंद. एक आपल्याला याच्यातून छोट्या भागाची माहिती झाली की मोठे भाग किती सांगता येते, होय की नाही? साधना तू सांग, एक तास बरोबर किती सेकंद होणार?
3000.
हा बरोबर.
36.
सेजल?
एक तास म्हणजे 360 सेकंद. एका तासाचे सेकंद 360.
आदिती?
एक तास म्हणजे 3700 second.
Correct, very good. टाळ्या वाजवा याच्यासाठी. 3700 सेकंद.
लक्षात आलं? म्हणजे याच्यावरून आपल्याला कालमापन करता येतं, घड्याळ समजतं, होय की नाही? आता पुढचा भाग बघा. लोकेश, या ठोकळ्यावर काय लिहिलंय?
किंमत किलोमीटर.
किलोमीटर. काय लिहिलंय?
किलोमीटर.
किलोमीटर. कुठल्याही बाजू जरी फिरवली याच्यावरती की मी, की मी म्हणजे किलोमीटर आहे की नाही? किलोमीटर. किलोमीटर अंतर मोजण्यासाठी किलोमीटर आपण वापरतो, होय की नाही? अंतर मोजण्यासाठी किलोमीटर. 1 किलोमीटर बरोबर किती मीटर? हा, 1000 मीटर.
1000 मीटर.
किती?
1000 मीटर.
दररोज आपण बोलतो बघा, मी 5 किलोमीटर आज सकाळी चालून आलो किंवा अर्धा किलोमीटर चालून आलो, तर हे आपल्याला नेमकं याचं प्रमाण समजलं पाहिजे, आहे की नाही? मग सगळ्यात आपण लहान माप घेऊया. 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? हा, बरोबर, व्हेरी गुड, 100 सेंटीमीटर.
100 सेंटीमीटर.
लहानापासून आपल्याला मोठ्याकडे मोजमाप करायला सोपं जातं, समजले की नाही? किलोमीटर असंच लिटर मध्ये पण असणार आहे. कशामध्ये असणार?
लिटर.
लिटर. काय लिहिले शब्द?
लिटर.
लिटर, होय की नाही? दररोज तुम्ही डेअरीमध्ये दूध घालायला जाता सकाळी संध्याकाळी, आणि 7 दिवसानं बिल मिळतं का 10 दिवसानं? 7 दिवसानं मिळतंय. 7 दिवसानं बिल मिळतं, होय की नाही? मग हे दूध घालत असताना आपल्याला व्यवहार माहिती असला पाहिजे. 7 दिवसाचं बिल, आज किती लिटर सकाळी दूध घातलं, संध्याकाळी किती घातलं, आठवड्याचे किती लिटर दूध झालं आणि एका लिटरचा दर काय हे माहिती असायला पाहिजे, होय की नाही? मग 1 लिटर म्हणजे किती मिलीलिटर येणार? 1 लिटर बरोबर किती मिलीलिटर?
1000
बरोबर, व्हेरी गुड, 1000 मिलीलिटर.
मिलीलिटर.
अर्धा लिटर म्हणजे बघते किती? 500 मिलीलिटर. काय म्हणायचं? 500 मिलीलिटर. आता समजा पंकज दररोज सकाळी 1 लिटर आणि संध्याकाळी 1 लिटर दूध डेअरीमध्ये घालतोय, म्हणजे दिवसाला किती लिटर दूध घालतोस? 2 लिटर. 7 दिवसाने किती लिटर दूध होणार दर्शन?
एका दिवसाला 2 लिटर, 7 दिवसाला किती होणार?
14.
14 लिटर दूध झालं. किती दूध झालं? 14 लिटर.
14.
एका लिटर दुधाचा एका लिटरचा दर 60 रुपये असेल. किती रुपये असेल?
7.
60 रुपये. तर पंकजला एका आठवड्यानं दुधाचं बिल किती मिळणार? 14 गुणिले 60 किती होणार? 14 सक्क किती? 14चा पाडा म्हणता आला पाहिजे. 84 वरती शून्य ठेवायची. किती रुपये दुधाचं बिल होणार?
84.
840 रुपये होणार. किती होणार? 840.
840.
हा हिशोब आपल्याला दररोजचा करता आला पाहिजे. किंवा दुकानात समजा पंकजच्या मम्मीने 100 रुपये नोट दिली पंकजकडे. किती रुपये नोट दिले? 100 रुपयाची.
100.
साखर घेणे, माचीस घेणे, अगरबत्ती घेणे असं म्हणून सांगितले. हा, 75 रुपये झाले दुकानाचे बिल. तू दुकानदाराला किती रुपयाची नोट दिलास?
100.
दुकानदाराला तुला किती रुपये परत द्यायला पाहिजे? बाजार किती रुपयाचा झालाय?
75.
75 रुपयाचा. किती रुपये दुकानदाराने परत द्यायला पाहिजे? 100ची नोट दिल्यानंतर वजाबाकी करायची. 100 मधनं 75 रुपये गेले, किती राहिले परत? ओंकार, किती रुपये दुकानदार परत देणार?
75.
बाजार झाला 75 रुपयाचं बाजारचं साहित्य झालं. 100 रुपये नोट दिले, ते किती रुपये परत देणार?
20. 20.
किती रुपये परत देणार?
25 रुपये.
25 रुपये परत देणार. सोपं आहे उदाहरण. तोंडी वजाबाकी करता आली पाहिजे. लक्षात आलं? रोमन अंकामध्ये बघा, कोण सांगेल रोमन अंकामध्ये एल म्हणजे सांगा?
50.
50. 50 ला रोमन अंकामध्ये काय म्हटलं जातं?
50.
एल.